तुम्हालाही तुमच्या बिझनेस मधला customer ओळखता येतो का? नाही ना? तो ओळखता नाही आला तर आपल्याला फार मोठ्या आर्थिक संकटाला सामोरे जावे लागू शकते. तीन टाईपचे कन्झ्युमर असतात, एक price conscious, second brand conscious आणि थर्ड वाला क्वालिटी कॉन्शियस. हे जाणून घेण्यासाठी आधी फॉलो करा आपल्या भूषणला. Know what your customer want most आणि what your company does best. Focus on where this two meet. अर्थात तुमच्या ग्राहकांना सर्वात जास्त काय हवे आहे आणि तुमची कंपनी सर्वोत्तम काय करते आहे हे जाणून घ्या आणि हे दोघे कुठे भेटतात यावर लक्ष केंद्रित करा. जो कन्झ्युमर प्राइस कॉन्शियस आहे तो तुम्हाला कधीच पुढे जाऊ देणार नाही, कारण की त्याला प्रत्येक गोष्ट ही स्वस्त पाहिजे असते. तुम्ही त्याच्यासाठी प्रोडक्ट सर्व्हिस स्वस्त केली तरी सुद्धा तुम्हाला प्रॉफिट कमवण्यासाठी क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करायला लागेल, त्याच्यामुळे तुम्ही कधीच पुढे जाऊ शकणार नाही. तर दुसरा कन्झ्युमर हा ब्रँड कॉन्शियस आहे, याला सर्व गोष्टी ब्रँडेडच लागतात. जो ओनर ब्रँड डेव्हलप करतो तोच हाय प्रॉफिट मार्जिन कमवतो. तिसरा हा क्वालिटी कन्झ्युमर आहे, याला ब्रँडशी देणं घेणं नाही, पण याला प्रत्येक प्रोडक्ट क्वालिटीमध्ये पाहिजे. आपण फक्त प्राइस कॉन्शियस कन्झ्युमरकडे लक्ष न देता ब्रँड आणि क्वालिटी कन्झ्युमरकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, कारण की भारतामध्ये या टाईपच्या लोकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. Follow for more.